नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. भगवती जानकीने एकच उत्तर दिले, ज्या ठिकाणी प्रभूंचे चरण तिथेच माझा निवास. या चरणापासून मी दूर जाऊ शकत नाही. जीवनात त्या सर्व गोष्टी मला आता वर्ज्य आहेत ज्या यांना वर्ज्य आहेत. भारतीय परंपरेने पती आणि पत्नी अंतरंगात एकरूप असावेत. बहिरंग देह दोन असले तरी अंतरंग प्राणाचे स्पंदन सारखे असावे. लग्न हे देहाचं मिलन नाही, मनाचं आणि प्राणांचं मिलन असतं. दोन कुटुंबांचं मिलन आहे. त्यामुळे भगवती जानकी प्रभूंना सोडून कुठेही जाऊ शकत नाही. सर्वांनी मिळून त्याच ठिकाणी भगवंताला व्यवस्थित बसता येईल अशा प्रकारचं आसन तयार केलं. संपूर्ण दिवस भगवंत निषाद राजाशी बोलत होते. भोवताली जमलेल्या सगळ्या भिल्लांबरोबर गप्पा मारित होते. रात्र झाली, आता तिथेच झोपायचे होते, कारण गावात जायचे नाही. इंगुदी वृक्षाखाली भगवान श्रीरामचंद्रांकरता एक शय्या, थोड्या अंतरावर भगवती जानकी करता दुसरी शय्या भिल्लांनी तयार केली. भोवताली त्यांनी एक कुंपण घातले. वनात आजूबाजूला सर्व भिल्ल वेगवेगळ्या ठिकाणी राखण म्हणून उभे राहिले. भगवंतांपासून काही अंतरावर निषादराज गुह आणि लक्ष्मण पहारा देत बसले. या ठिकाणी लक्ष्मणाने विषाद केल्याची नोंद वाल्मिकी रामायणात आहे, तर रामचरित मानसात लक्ष्मणाने निषादराज गुहाला दिव्य उपदेश केलाय. दोन गोष्टी आपापल्या ठिकाणी सत्य आहेत. लक्ष्मणाचा गुहास उपदेश. मानुषी लीलेमध्ये लक्ष्मण स्वयं ते दृश्य पाहतो. रात्र सरत चालली आहे, सगळीकडे निजानीज झाली आहे. रातकिडे किर्र पहारा देत आहेत. लक्ष्मण आणि गुह दोघे महान योद्धे भगवती श्रीराम आणि जानकी यांच्या सेवेत दूरवर बसले. दुरून ते दृश्य पाहत असताना महावीर लक्ष्मणाचे नेत्र पाणावतात. वारंवार निषादराज गुहाला म्हणतो, ज्याने उत्तमोत्तम पलंगावर शयन करावे असा माझा दादा आज या वृक्षाच्या खाली गवताच्या गादीवर निजलाय. माझ्या दादाने अशा प्रकारचे अनेक प्रसंग पाहिलेत, पण असूर्य पश्चा अशी माझी वहिनी भगवती जानकी, पण आज तिच्यावर देखील हा प्रसंग ओढवलाय. लक्ष्मण बोलता बोलता स्तब्ध झाला. निषादराज गुह बोलू लागले, लक्ष्मणा, खरोखर कशी असेल तुझी कैकई माता? तुमच्यासारख्या एवढ्या कोवळ्या मुलांना भगवती सीतेसारख्या अत्यंत श्रेष्ठ राजलक्ष्मीला तिने वनात पाठवावे. लक्ष्मणाने निषादराज यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि सांगितले, विसर या गोष्टी गुहा. या जगामध्ये घडणाऱ्या गोष्टींचा दोष कधी कुणाला द्यायचा नसतो. बोलता बोलता लक्ष्मणाच्या श्रीमुखातून अतिदिव्य ज्ञानाचा उपदेश बाहेर पडला. श्री लक्ष्मण हे शेषाचे अवतार आहेत.
भगवान शेष हे जगद्गुरू आहेत. शेषांच्या उपदेशाची मोठी परंपरा आहे. लक्ष्मणाच्या रूपात शेष स्वयं जीवांचे परम आचार्य आहे. लक्ष्मणाचे गुरुत्व जागृत झाले. रात्री तो महाज्ञानी निषादराज गुहाला निमित्त करून जगाला दिव्य उपदेश करतोय आणि सरळ सरळ सांगून टाकतो, गुहा, आपल्या सुखाची किंवा दुःखाची जबाबदारी दुसऱ्यावर टाकणं चूक आहे. सुखस्य दुःखस्य न कोपी दाता परो ददाती ती कुबुद्धिरेषा. मनुष्याने जीवनात प्रथम ही धारणा स्वीकारली पाहिजे. दुसऱ्याने कोणी चांगले केले म्हणजे मी सुखी होईन अशा प्रकारचा विचार मनात आणता कामा नये. किंवा दुसऱ्याने माझे काहीतरी वाईट केले म्हणून मी दुःखी असं वाटणं देखील चूक आहे. माझ्या सुखदुःखाचं दायित्व माझं स्वतःच आहे. पहिल्यांदा मनुष्याच्या जीवनात ही धारणा स्वीकृत झाली पाहिजे, त्याच्या जीवनात पुरुषार्थाचा उदय होईल. नाहीतर माणसं पंगू बनतात. दुसऱ्याने माझ्याकरता काहीतरी करावं असं सारखं वाटत राहतं. अशा प्रकारचा आषाढभूतपणा मनुष्याच्या जीवनात येणं म्हणजे पुरुषार्थाला कात्री लावण्यासारखं आहे. माझ्या जीवनात येणारं सुख मीच खेचून आणणार आणि माझ्या जीवनात येणारं दुःख हे माझ्यामुळेच येणार, याला जबाबदार दुसरा कोणी नाही. दुसऱ्यावर जबाबदारी टाकण्याची आपली भूमिका पहिल्यांदा आपण बदलून टाका. प्रारब्धवाद हा सुद्धा जरा नीट तपासून पाहिला तर तो पुरुषार्थवाद आहे. मी पूर्वी केव्हा तरी जे कर्म केले त्याचे फळ मला आज मिळत आहे. मग या चक्रातून बाहेर पडण्याचा उपाय मला सुचला पाहिजे आणि तो उपाय एकच आहे, आज माझ्या जीवनात सत्कर्माचा शुभारंभ व्हावा. दुसऱ्यावर अवलंबून राहून मला माझ्या भविष्यकाळ उत्तम घडवता येणार नाही. मीच माझा मित्र आणि मीच माझा शत्रू हेच दायित्व स्वीकारण्याची आपली वृत्ती असली पाहिजे. एखादे काम बिनसले तर त्याचं दायित्व लोक स्वतःकडे घेत नाही. याने केले नाही, त्याने केले नाही किंवा त्याच्यामुळे हे झाले, याच्यामुळे ते झाले, या पळवाटा शोधण्याची मनुष्याची वृत्ती वाढत जाते आणि जे घडतंय त्याला मी जबाबदार आहे अशी धारणा जीवनात असलीच पाहिजे. दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवण्यापूर्वी माणसाने स्वतःला रोज तपासले पाहिजे. समर्थांनी नुसता प्रयत्नवाद सांगितला नाही, नुसता प्रयत्नवाद पुरेसा नाही. समर्थांनी एक वेगळा शब्द वापरलाय. ते म्हणतात, अचूक यत्न तो देव. माझ्या साध्यापर्यंत नेणारे हे साधन अचूक आहे का हे मनुष्याने प्रथम विवेकाने तपासून पाहिलं पाहिजे आणि मग त्या उद्योगाला लागले पाहिजे. काहीतरी करणं, मरमर करणं म्हणजे प्रयत्नवाद नाही, हा बाष्कळ प्रयत्नवाद आहे. तो थकवा आणणारा निष्फळ मार्ग आहे. प्रयत्नवादात मुख्यतः गृहीत तत्व हे आहे की मी विवेकाने करावे याचा विचार केला आहे. लक्ष्मण म्हणतो, गुहा, मनुष्याच्या जीवनात येणारं सुख आणि दुःख त्याच्या पूर्वकर्मातून येत असतं, म्हणून तू दुसऱ्यावर दोषारोप करणं सोडून दे.
अरे गुहा, जगाचा हा सगळा पसारा एखाद्या स्वप्नासारखा आहे. जगत हेच मुळी एक स्वप्न असेल तर जगातला वनवास हेही स्वप्न आहे. जो अंतर्मुख होऊन ज्ञानसंपन्न झाला, अनुभूती संपन्न झाला, त्याच्यावर ह्या सुखदुःखाचा परिणाम होत नसतो. गुहा, ही गोष्ट अर्थात सगळ्यांना कळत नसते, कारण सामान्य लोक ह्या स्वप्नामध्ये इतके रमलेले असतात की त्यांना जागृतीची अनुभूतीच नसते, म्हणून ते रोज सुखदुःखाचा अनुभव घेतात. पण याला उपाय नाही. गुहा, अज्ञानाची निद्रा आणि अज्ञानाची रात्र मनुष्याच्या जीवनात अशा प्रकारचे भ्रम निर्माण करीत असते. एक गोष्ट लक्षात घे, सगळेच लोक असे नसतात. काही लोक असे असतात की ज्यांच्या अंतरंगातून ही अज्ञानाची निशा सरलेली असते. गोस्वामी म्हणतात, एही जग जमिनी जग ही जोगी, परमार्थी प्रपंच वियोगी, जानिय तबही जीव जग जागा, जब ज विशाल विलास विरागा, होई बिबेकू मोह भ्रम भागा, तब रघुनाथ चरण अनुरागा, सखा परम परमार्थु एहू, मनक्रम पचन रामपदनेहू, राम ब्रह्म परमार्थ रूपा, अभिगत अलख अनादि अरूपा, सकल विकार रहित गति भेगा, गही नीत नेती निरूपही बेदा, भगत भूमी भुसुर सुरभी, सुरहित लागी कृपाल, करत चरित धरी मनुज तनु, सुनत मिटही जगजाल, मोह निसा सबु सोव निहारा, देखिय सपन अनेक प्रकारा. दोन भिन्न स्तरावर महाराज लक्ष्मणांचा हा उपदेश आहे. ज्ञानपूर्व अवस्थेमध्ये असलेले माझ्या कर्माचे फळ मला मिळणार. जे मी केले नाही त्याचे फळ मला कधीच भोगावे लागत नाही. कर्माच्या संदर्भात दोन शब्द फार महत्त्वाचे आहेत, अकृत्याभ्यागम आणि कृतप्रणाश. जे मी केले नाही ते मला भोगावे लागते, असे कधी घडत नाही. आणि जे मी केले आहे त्याचे फळ मला मिळणारच. ते केव्हा मिळेल हे मला सांगता येत नाही. भगवंतांचा तो सुपर जम्बो कम्प्युटर कधीच चुकणार नाही. माणसाच्या हातून चूक होऊ शकते. भगवंतांनी भगवद्गीतेत म्हटले आहे, या निशा सर्वभूतानां तस्या जागर्ती संयमी. एक ज्ञानवान आहे आणि एक अज्ञानी आहे. हे जीवनातले दोन दृष्टिकोन आहेत. विनोबा म्हणतात, सर्व भूते जिथे जागी ज्ञानी योग्यास रात्रती. एकाचं दर्शन हे अज्ञातग्रस्त अवस्थेतील आहे, त्यामुळे त्याला ज्या गोष्टींचं फार महत्त्व वाटतं त्याचे तेवढे महत्त्व ज्ञानी सत्पुरुषाला वाटत नाही, कारण त्याची दृष्टी बदलली आहे. जीवांचे परमाचार्य महाराज लक्ष्मण दुसऱ्याच स्तरावर हे सांगतात आणि म्हणतात, एही जगजामिनी जागही जोगी, परमार्थी प्रपंच वियोगी. अज्ञानग्रस्त माणसं कशा प्रकारची व्यवहार करतात ते बघण्यासारखं आहे. जीवनात आपण कितीतरी लोकांशी वैर करतो, ते कशासाठी? केवळ दुसऱ्याचा बदला घ्यायचा या वृत्तीने माणसे संपत्ती गोळा करतात, नको ते संबंध जोडतात, अहंकार वाढवतात. यातलं खरोखर आपल्या सुखाला काय कारणीभूत ठरतं? पण माणसं या सर्व गोष्टी करतात की नाही? पण या सर्व कर्मांच्या मागचं मूळ कारण अज्ञान आहे. मोहनिशा सब सोवनिहारा.
असं गोस्वामी म्हणतात. त्यांना आत्मस्वरूपाचं अज्ञान आहे आणि म्हणून म्हणजे मी म्हणजे शरीर एवढंच त्यांना जाणवतं. मी देह आहे ही भावना जेवढी दृढ असेल तितके जीवनामध्ये अधिक पातकं होतील, तितके जीवनामध्ये अधिक दुःख विकत घ्यावं लागेल, तितके जीवनामध्ये अधिक मन अडकत राहील. अहम किंवा मी हा एक साधा शब्द आहे, पण हा मी काही लोकांच्या देहाला चिकटलेला असतो, काही लोकांच्या प्राणाला तर काही लोकांच्या मनाला चिकटलेला असतो, काहींच्या बुद्धीला अहम चिकटलेला असतो तर काहींचा त्याच्या पलीकडे गेला असतो. आता ज्या ठिकाणी माणसाचा अहम चिकटलाय असेल त्या प्रकारच्या त्याच्या संवेदना असणार. भगवान ऋषभदेवांची कथा भागवतात येते. आता हे अगदी टोकाचं उदाहरण मी आपल्याला देतोय. भगवान ऋषभदेवांचा देह जळून गेला, त्यांना त्याचे काहीच वाटले नाही. आपण ज्याप्रमाणे वनातले एखादे झाड जळताना किंवा एखादा खांब जळताना पाहतो त्याप्रमाणे त्यांनी आपले हातपाय जळत असलेले ऋषभदेव शांतपणे पाहतात. त्या दावाग्नीमधून ऋषभदेवांना उठवता आले असते अथवा पळूनही जाता आलं असतं, पण त्यांच्या जाणीवेचा स्तरच वेगळा निराळा. आपला शर्ट फाटला असताना त्याला आपण जेवढं महत्त्व देऊ तेवढं महत्त्व ज्ञानी मनुष्य देहाच्या फाटण्याकडे देतो, त्याला त्याचं काहीच वाटत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मोह आणि अज्ञान याचा अर्थ देहबुद्धी. सगळा प्रपंच या देहबुद्धीत बुडालेला आहे. जीवनातल्या या सगळ्या समस्या आपल्या मनातील देहबुद्धीमुळे आहेत. आपण यावत चंद्र दिवाकरव जगणार आहोत असं समजून माणसं आयुष्यभर सगळ्यांना संतप्त करीत असतात. ऋषभदेवांनी आपल्या स्वतःच्या मुलांना जो उपदेश केला त्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगितली. अन्योन्य वैर सुखलेश हेतु अनंत दुःखम नचवेद मूढ. एका छोट्याशा सुखाच्या बिंदूकरता माणसं आयुष्यभर वैर धरून बसलेली असतात. 20-20, 25-25 वर्ष वैर डोक्यात भिनत असतं इतकंच नव्हे तर हे वैर टिकवून ठेवण्यात पुरुषार्थ समजतात. हे घोर अज्ञान आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.